माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur अक्कलकोट रोडवरील वळसंग परिसरातील साहेबलाल वस्तीजवळ बसलेला सादिक महिबूब पठाण वय वर्ष एकतीस, राहणार बालाजीनगर कुंभारी याला चौघांनी बेदम मारहाण केली. त्यात सलमान राज अहमद शेख याने त्याच्याकडील तलवार डोक्यामध्ये मारण्याचा प्रयत्न केला, पण तो वार चुकविताना सादिकच्या उजव्या हाताची तीन बोटे तुटली आहेत. दोन दिवसांपूर्वी सादिक पठाण हा साहेबलाल वस्तीजवळ थांबला होता. त्यावेळी सलमान शेख व अरबाज बागवान हे दोघे अन्य दोघांना घेऊन दुचाकीवरून त्या ठिकाणी आले. काही समजण्यापूर्वी सलमानने त्याच्याकडील तलवार काढून त्याच्या डोक्यावर वार करण्याचा प्रयत्न केला. तो वार अडवले असताना हाताच्या बोटाला गंभीर जखमा झाल्या. त्यानंतर त्या सर्वांनी खाली पडून लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली. त्यावेळी देखील सलमानने तलवारीने वार करण्याचा प्रयत्न केला. तो उजव्या हाताच्या कोपऱ्याला लागला असून मारहाण करत असताना ओरडल्याने जवळपासचे तसेच टी कॉर्नरजवळ एक जण जोरजोरात ओरडला. तो आपल्याकडे येत असल्याचे पाहून चौघे शिवीगाळ व दमदाटी करून निघून गेले. अशी फिर्याद सादिक पठाण याने वळसंग पोलिसांमध्ये दिली आहे. सुरुवातीला जखमी सादिकला छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यानंतर सहकारी रुग्णालयात हलविले. तो गंभीर जखमी असल्याचे पोलिसांनी जबाब नोंदवले असून संशयित आरोपी देखील अजूनही फरारच आहेत व त्या अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.